जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी. संग्राहक श्रीयुत ल ग तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक एकशे बहात्तर. मी सांगतो तेच औषध मला द्या. एका डॉक्टरनं श्री महाराजांना आपली अडचण सांगितली ती अशी: जाहिराती वाचून किंवा आप्तेष्टांच्या सूचनेवरून डॉक्टर अमुक औषध किंवा इंजेक्शन मला द्या असं रोगीच सांगतो. रोग्याला नीट तपासल्याशिवाय औषध योजना करता येत नाही. तो सांगतो तेच औषध देता येत नाही. अशा वेळी काय करावं? ही अडचण ऐकून श्री महाराज म्हणाले, रोगी बरा होतो त्यास तीन कारणं असतात. एक, त्याचा प्रारब्ध योग संपणं. दोन, औषधाचा गुण आणि तीन, रोग्याची डॉक्टरवरील आणि औषधांवरील श्रद्धा. यापैकी प्रारब्ध योग कुणालाच माहीत नसतो. श्रद्धा रोगी बरोबर घेऊनच आलेला असतो, तिला आपण विनाकारण दुखवणं बरोबर नाही. राहता राहिला औषधाचा गुणधर्म, तो जर अपायकारक दिसला तर ते औषध देण्याचं साफ नाकारावं. आणि तो जर उपाय होण्यासारखा असेल तर रोग्याच्या मनासारखं करावं. त्याच्या श्रद्धेनंही गुण येणं अशक्य नाही. पण मला सांगा, अशा रोग्यांचं प्रमाण किती असतं? डॉक्टर म्हणाले की सुमारे पाच दहा टक्के रोगी असे असतात. त्यावर किंचित हसून श्री महाराज म्हणाले, एवढ्यानंच तुम्ही वैतागलात, मग मी काय करावं बरं? माझ्याकडं येणाऱ्यात हे प्रमाण बरोबर उलटं आहे. नव्वद पंच्याण्णव टक्के लोक काहीतरी प्रापंचिक इच्छा किंवा अडचण घेऊनच येतात आणि त्यांच्या मनात असेल तेच मी सांगावं अशी अपेक्षा करतात. मग मी असं करतो की त्यांनी जे करावं असं मला वाटतं ते मी प्रथम सांगतो. पण आपल्याच मताचा किंवा मनाचा हेका तो धरीत आहे असं दिसलं तर तसं करून पाहावं, अशा मोघम स्वरूपात सांगणं मला भाग पडतं. त्याचं प्रारब्धच त्याला खेचीत आहे हे उघड दिसतं. हा सर्व भगवंताच्या लीलेचा, मायेचा खेळ आहे हे जाणून मी त्यात सुखदुःख मानित नाही.
ही होती आठवण क्रमांक एकशे बहात्तर. आता ऐकूया आठवण क्रमांक एकशे त्र्याहत्तर. परमार्थात प्रपंचाचं प्रमाण. दुधाचा व्यवसाय करणाऱ्या एका सज्जनानं प्रश्न केला, प्रपंच आणि परमार्थ यांचं प्रमाण काय असावं? त्यांना उत्तर देताना श्री महाराज म्हणाले, म्हशीची धार काढताना कासेला लावण्यासाठी तुम्ही चरवीत अगदी थोडं पाणी घालता. सर्व धारा काढून झाल्यावर तुम्ही त्या सर्व चरव्या एका मोठ्या भांड्यात एकत्र करता. शिल्लक दूध काढून घेण्यासाठी प्रत्येक चरवीत थोडं पाणी घालून ती विसळून घेता. हे सर्व आवश्यक पाणी एकंदर दुधाशी ज्या प्रमाणात असतं तेवढंच प्रपंचाचं परमार्थाशी प्रमाण राखणं योग्य आहे. ही होती आठवण क्रमांक एकशे त्र्याहत्तर. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.